आपल्या मुलामुलीच्या शुभमंगल कार्यासाठी आता आपल्या निमोणमध्ये सज्ज झाले आहे जय मल्हार मंगल कार्यालय. लग्न तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, डोहाळे जेवण, स्नेहसंमेलन कार्यक्रम व इतरही अशा अनेक कार्यक्रमांसाठी खास निसर्गरम्य ठिकाण म्हणजेच आपले जय मल्हार मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन आणि आगळ्या वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न समारंभ व साखरपुडा. आपला मंगलमय सोहळा साजरा करा आणि राहा निश्चिंत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रशस्त two wheeler parking, four wheeler पार्किंगसह उत्तम जेवणाची व्यवस्था या ठिकाणी असते. त्वरा करा आणि आजच आपल्या तारखा बुकिंग करा. मोजक्याच तारखा शिल्लक आहे. संपर्क जय मल्हार मंगल कार्यालय, निमोण, आशापीरबाबा रोड. प्रॉपरायटर मधुकर दामोदर नागरे. मोबाईल नंबर आहे 9850845426.
धर्माचे नगर देखा, विठो पाटील त्याचे नाव गा. त्याचं नाव काय आहे? विठो पाटील. त्याचं नाव काय आहे? तर पांडुरंग परमात्मा आहे. म्हणजे तो पांडुरंग परमात्मा आणि आपल्या काकडवाडीमध्ये असलेला हनुमंत बजरंगबली हे काही वेगळे नाही. तो हा पंढरीचा राणा म्हणजे मालक, राणा म्हणजे महाराज, राणा म्हणजे मालक, राणा म्हणजे धनी. आणि म्हणून असा असणारा तो भगवान परमात्मा, तो हा पंढरीचा राणा. पुसा, पुसा म्हणजे काय? विचारा, पुन्हा औषध पाजलं. लक्षार्थ आणि वाच्यार्थ कळाला ना? बरं, राहू दे, दुसरा दृष्टांत सांगतो.